गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर दवाखान्यातली सकाळ झालेली आहे आणि आता 5:45 वाजलेले आहेत. तर माझ्या दादूला काय झोप येत नव्हती, त्याच्यामुळे मी पण आता उठलेली आहे, कारण की म्हटलं त्याला झोप येत नाही, त्याच्यामुळे मग मला पण झोप येईना. तो झोपला म्हणजे मग मला पण झोप येते. जा तिथे बस, चल. काय करतो? झोपायचं नाही तुला? झोपायचं नाही? ह्याला रात्रभर झोपच येत नाही, सारखा उठूनच बसलेला असतो बघा.
आज कशामुळे उठून बसले सांग लवकर.
दुखतोय का हात?
आज सोडायचंय म्हणून.
घरी सोडायचंय म्हणून होय. हे तर राहू वाटाना ना.
आणि सवय इथं राहायची.
अनुला सवय.
ती म्हणतच नाही घरी जायचं या.
म्हणते ती, पण तिला काही सवय नाही आहे.
तेव्हा तेव्हा तिथं
त्याच्यासाठीच तुला सारखी सांगत असते, काही खेळताना विचार करत जा जरा, पाडायचं लक्ष दे पाडण्यावर, कशावर लक्ष देत नाही. आणि आता बघा ह्याने घेतली आता दुखापत करून.
मामा हिलो झाकणाचं हिलो झाकण पाहिजे ना.
जपल जपल झोप, चल मी झोपणार आहे.
तुला पता अंघोळ बिंघोळ.
आता वाजलेत सकाळचे 5:45, पण ह्याला काय झोप येईना. सगळं अंधार आहे बाहेर अजून, खिडक्यांमधून खालून बघा दिसत असेल, पण त्याला काय झोप येई नाही म्हणून आला इथं. आणि मला पण झोपून देत नाही. रात्री तर रात्रभर झोपून दिला नाही, आज तरी काय बोलला नाही. आज जागाच होता पण मला म्हणला नाही सारखा मम्मी मम्मी. काल म्हणायचा मम्मी किती वाजल्यात, मम्मी किती वाजल्यात सारखा. आज नाही काय म्हणला. त्याला सकाळी जरा खवळली होती मग
दिसत होतं उचकायला लागले तो.
त्याला तिथून उजळायला लागलेलं दिसलं की ते खिडकी उघडायचा लावायचा, उघडायचा लावायचा. आता आज काय त्याचं बोलला नाही. ते काय होतंय, ते झोप नाही झाली ना, एकतर आधीच झोप लागत नव्हती विचारांनी, मुलाचं हाताचं होतं आज होतं, त्याच्यामुळे सकाळी काल सकाळी झाले म्हणजे हाताचं ऑपरेशन, त्याच्यामुळे मग भीती वाटत होती एकतर, त्याच्यामुळे झोप आधीच येत नव्हती. आणि थोडीफार झोप आली की मग सारखा बोलायचा मम्मी किती वाजलेत, मम्मी किती वाजलेत.
मम्मा
हां, त्याच्यामुळं मग माझी झोप पण झाली नव्हती. आणि एकतर आधीच डोकं दुखत होतं, एकतर डोकं दुखल्यावर काय सुचत नाही. नक्की मी त्याला सांभाळू का माझं डोकं सांभाळू, मला काही समजत नाही. तर आता आज डिस्चार्ज होणार आहे, त्याला न्यायचं आहे घरी. आता 3 दिवस झाले आज.
बघू आता कधी सोडतात येतं, सकाळचं का संध्याकाळचं. त्याला कधी घरी जाईन असं झालेलं एकतर. आणि सलाईन लावली ना त्याला, ते बघा सलाईन लावली की सारखा म्हणतो मग मी कधी काढणार आहेत, कधी काढणार आहेत. ती एक बाटली जर लावली ना त्याला 4 वेळा काढावं लागते आणि मगच लावावं लागते. <laughs> अख्खी संपेपर्यंत थांबतच नाही एका जागेवर, त्याला सारखं इकडं तिकडं जावं लागतंय. काल सकाळपासून ते चाललेली बाटली, त्याच्या आधी लावल्या होत्या 3 आणि आता ही चौथी होती. कितवी रे ही?
चौथीच आहे.
चौथीच आहे ना. ह्याच्या आधी 3 लावल्या होत्या आणि ही चौथी आहे. पण आता ही बाटली संपेपर्यंत त्याने 4 वेळा हाताची काढून घेतलेली. लावली की सारखा काढतोय, म्हणतो काढन काढन. त्याला म्हटलं ना राहू दे म्हणून, तरीसुद्धा ठेवत नाही तो. तर आता माझं तोंड दिसत असेल सुजल्यासारखं, पण आता वाजलेत 5:45. आता 5:45 वाजलेले आणि आम्ही उठलेले झोपेतून, कारण की ह्याला झोप येत नव्हते, मग मी उठलेले झोपेतून. आता 2-3 दिवस झाले दवाखान्यातच आहे, पण व्हिडिओ काय बनवला नाही. आणि खरंच मी बनवणारच नव्हती, कारण की मुलांना जर असं काय झालं ना लय टेन्शन असतं नाही का, काय होतं काय नाही, त्याच्यामुळे काय व्हिडिओ नव्हती बनवणार. पण आता सकाळ सकाळ उठलं पण आणि त्याला पण झोप येत नव्हती, म्हणून म्हटलं थोडासा व्हिडिओ घ्यावं, नाहीतर एखाद दिवशी व्हिडिओमध्ये आलं आर्यनच्या हाताला काय झालं, लगेच सगळ्यांचे कमेंट यायला सुरुवात होते की त्याच्या हाताला काय झालं काय झालं. त्याच्यामुळे मग म्हटलं व्हिडिओ घ्यावा. लॉंग व्हिडिओ घेतला म्हणजे त्याच्यामध्ये बोलून सांगितल्यावर सगळ्यांना समजतं पण. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये कसं सगळे गाण्यावर व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे काहींना समजत नाही, मग सगळेजण प्रश्न विचारतात, कमेंट करतात लगेच, आणि सगळ्यांच्या कमेंटला उत्तर देणं पॉसिबल पण नाही होत. त्याच्यामुळे मग म्हटलं व्हिडिओ लॉंग बनवावर. तर त्याच्या हाताला लागलेलं आहे आणि काय लागले ते पण सांगते म्हणजे तुम्हाला समजेल. काल त्याच्या परवा दिवशी ना, 2-3 दिवस झाले, परवा दिवशी ना, परवा दिवशी त्याच्या शाळेची स्पर्धा होती, म्हणजे रनिंगची होती, लांब उडीची होती, अजून उंच उडी, लिंबू चमचा, त्याच्या स्पर्धा होत्या नायगाव पेठ कुंजीरवाडीच्या पुढे आहे ना.
काल नाही. नाही परवा. उंच उडी, चमचा. चमचा लिंबू.
तर तो तिकडे गेला होता.
मला नाही माहीत कोणत्या गावच्या पलीकडं.
माहिती आहे मला, नायगाव पेठला. तर तिकडे गेला होता तो खेळायला आणि त्याचं झालं होतं स्पर्धा. त्याच्या कशात, तू कशात भाग घेतला होता?
लांब उडी.
त्याने लांब उडीत भाग घेतलेला होता, त्याचे झालं होतं वाटतं, झालं होतं ना.
हम्म.
आणि
सगळे शेवट चमचा उडी राहिलेले.
चमचा, लिंबू चमच्याचं राहिलं होतं, शेवटचं राहिलं होतं.
तर तिथे काहीतरी खेळायचं होतं, ते नाही का असं लोखंड असतात बघा, ते ह्याला धरल्याच्या नंतर एका हाताने दुसऱ्याला पकडायचं, परत पुढं जे असतं त्याला दुसऱ्या हाताने पकडायचं, असं होतं. तर सरांनी सांगितलं तिकडे कोणी खेळायला जाऊ नका म्हणून. आणि सरांच्या गाडीमध्ये लिंबू चमचा सगळ्या मुलींचं होतं, तर ते आणण्यासाठी सर गेले होते, लिंबू चमचा हे होतं ते आणण्यासाठी. ह्याला काय समजत नाही, सांगितलेलं खेळू नको. ह्याला उलट खेळायला दिसलं की कधी जायला ते खेळण म्हणून. त्याला सांगितलं नाही एक तो करतो दुसरंच, असं आहे त्याचं. त्याला असं नाही की त्याच्या जीवाच्या अजिबात त्याला पर्वा नाही की आपल्याला आपण पडेल लागल. ह्याच्या आधी पण त्याला खूप वेळा सांगितलं, पण तो अजिबात सुद्धा ऐकत नाही. तर तो तो खेळण्यासाठी गेला. आता ते छोट्या मुलांसाठी नसेल, खूप उंच होतं वाटतं ते. तर तो खेळत होता आणि ते गुळगुळीत असतं लोखंडचं असल्यामुळं, तर त्याने एका हाताने पकडलं होतं आधीच आणि दुसऱ्या हाताने दुसरं पकडायला गेला असा पुढं.
दुसरं नाही, चौथं.
हां, चौथं, चौथं पकडायला गेला होता पार तो, असं असं पकडत ह्या हाताने, परत दुसऱ्या हाताने, परत तिसऱ्या हाताने.
चौथं. पहिल्यांदा एक हातात धरायचं, परत दुसरा त्यालाच खंबा टाकवायचा.
हां.
मग परत दुसरा.
आणि मग चौथ्या म्हणजे तिथं खेळताना मग तो पडला खाली आणि तो पण हातावरच पडला. त्याच्यामुळे जरा ह्याच्यामध्ये मी फोटो टाकते, आहे फोटो माझ्यापाशी. तर जे आपलं मनगट आहे तर त्या मनगटाच्या मागे थोडंसं जरा हाड म्हणजे असं नाही का टिचलेलं आहे, थोडंसं नॉर्मल फ्रॅक्चर झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मग काय टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे मग हाताचं ऑपरेशन केलेलं आहे. ते नुसतं प्लास्टर करून काय ते हाड नसतं असंही झालं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये स्पिन टाकलेली आहे, स्प्रिंग टाकलेली आहे.
ब्लिंक.
तर आता ते आज डिस्चार्ज देणार आहेत आणि ती स्प्रिंग नंतर न काढायची, लगेच नाही काढायची. एवढं काय नाही आहे, म्हणजे नॉर्मल आहे त्याच्यामुळे. आणि कवळा हात आहे ना, म्हणजे छोट्या मुलांचं लगेच ते भरून पण येतं. सो येईल भरून लगेच. तर पण तेच हाताने उद्योग झाला ना स्वतःच्या जीवाचा म्हणजे आटापिटा थोडंसं झालं तरी पण ते आपल्या शरीरासाठी ते जास्त जखम असते. आपल्या पायाला ठेच जरी लागली तरीसुद्धा ते आपल्याला बरी होईपर्यंत त्याला सारखं काय ना काय लागत असतं, सारखं दुखत असतं. तर आपण तेवढं लागलं तरीसुद्धा टेन्शन घेऊन बसत असतो. आणि हे तर कसं आहे, मला असं ऑपरेशन वगैरे जर म्हटलं ना, खरंच मला एवढं भीती वाटते ना. म्हणजे काल माझ्या मुलाच्या हाताचं ऑपरेशन होतं, पण भीती मला इकडे वाटत होती. तो जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये होता का त्यावेळेस पूर्ण वेळ बाहेर माझा कसा गेला ते मला असं जातच नव्हता वेळ, म्हणजे एवढ्या उशीर बसून.
भीती वाटत होती. सो आता आज झालं आहे ऑपरेशन वगैरे, काल झालेलं आहे. तर आता आज डिस्चार्ज भेटणार आहे घरी जाण्यासाठी. आता घरी गेल्यावर येड्यागत नाही करावं म्हणजे झालं, कारण की आता ते हात जो आहे बांधलेला, तर तो हात आता त्याच्यावर पाणी वगैरे नाही जाऊन द्यायचं. आणि ह्याला सांगू तर हे काय ऐकत नाही, त्याच्यामुळे पूर्ण लक्ष 24 तासात मला सगळं लक्ष त्याच्यावरच द्यावं लागणार आहे. काय काय
पण मी पाण्यापाशी जाणारच नाही.
जाणारच नाही पाण्यापाशी, जायचं पण नाही. मी सांगन तेच ऐकायचं. चला, व्हिडिओ मी हा आहे तर संपवते. जर ज्या वेळेस जायचं आहे त्यावेळेस व्हिडिओ जर घेतला तर बघू, घेता आला तर नक्की घेईल डिस्चार्ज भेटल्यावर, पण शक्यतो भेटणार आहे आज डिस्चार्ज. जर भेटला तर व्हिडिओ तो नक्की घेईल आणि या व्हिडिओमध्ये जोडेल. सो चला, बाय बाय सगळ्यांना. भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण केल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. बाय बाय म्हण.
बाय. मला.